सर्वांना हरिओम. आज आपण उभं राहून पायाच्या सांध्याचे सूक्ष्म व्यायाम बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला दंडस्थितीत उभं राहायचं आहे. दोन्ही पावलं एकमेकाला चिकटलेली, अंगठे एकमेकाला चिकटलेले. आता पहिला व्यायाम सुरू करूया. आपल्या बोटांच्या जोरावर पाठची कोट उचलायची आहे, सोडायची आहे खाली परत. श्वास भरत वर उचला, श्वास सोडत खाली सोडा, वरती सोडा, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली. ओके, हा झाला एक प्रकार. त्यानंतर आपण नी जॉईंट किंवा जानुसंधीचा व्यायाम शिकणार आहोत. त्याच्यासाठी दोन्ही हातांनी गुडघे पकडायचे. आता डाव्या बाजूने उजव्या बाजूला अशा प्रकारे गोल गोल फिरवायचे आहे. एक, श्वास सोडत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी. आता उलट्या दिशेने श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी. चला त्यानंतरचा प्रकार बघूया. कमरेचा व्यायाम आहे. यामध्ये कमरेला हातानं पकडायचं आहे. यानंतर जसं गुडघ्याची ॲक्शन केली तशाच प्रकारे सर्क्युलर ॲक्शन करायची आहे. दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी. आता उलट्या दिशेने श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास घेत पुढे, श्वास सोडत पाठी. आता आपण दंडस्थितीमध्ये श्वसनाचे सूक्ष्म व्यायाम बघणार आहोत. यामुळे प्राणायामापूर्वी आपण फुफ्फुसांची तयारी करत असतो. चला तर बघूया. पहिला प्रकार आहे इन अँड आउट ब्रिदिंग. याच्यामध्ये दोन्ही हात समोर सरळ नमस्कार स्थितीत घ्यायचे. त्यानंतर दोन्ही साईडला नेत छाती पुढे न्यायची आहे, श्वास भरायचा आहे. त्यानंतर पुन्हा श्वास सोडत हात मूळ पदावर येतील. करा. श्वास भरत पुढे, श्वास सोडत हात जवळ, श्वास भरा, श्वास सोडा, श्वास भरा, श्वास सोडा.
हा 10 ते 15 वेळा आपल्याला जमेल तसं करायचं आहे. त्यानंतर दुसरा एक्झरसाइज आहे अँकल स्ट्रेच ब्रिदिंग. यामध्ये पायाच्या बोटांवर उभं राहत हात वर न्यायचे, श्वास भरायचा आहे. चला तर बघूया. 1, श्वास सोडत खाली, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली. आता तिसरा प्रकार करायचा आहे, त्यामध्ये ट्विस्ट करायचा आहे. ट्विस्ट करत असताना ज्या बाजूला वळणार आहोत तो हात पाठी जाईल आणि दुसरा हात त्या खांद्यावर येईल. दाखवतो कसं होतंय ते. डाव्या बाजूने सुरुवात करूया. यामध्ये उजवीकडे जा परत, यामध्ये आता इथे मध्ये येत असताना श्वास भरायचा आणि बाजूला जात असताना श्वास सोडायचा. चला करू. श्वास सोडत मागे, श्वास भरत मध्ये, श्वास सोडत मागे, श्वास भरत मध्ये, श्वास सोडत मागे, श्वास भरत पुढे. या पद्धतीने व्यायाम करायचे आहे. याचाच पुढचा एक्झरसाइज आहे, ज्यामध्ये आपण पायाला थोडंसं अंतर घेणार आहोत. दोन पायामध्ये 1 फुटाचं अंतर. आता हाच व्यायाम परत रिपीट करणार आहोत. श्वास सोडत पाठी, श्वास भरत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास भरत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास सोडत भरत पुढे, श्वास सोडत पाठी, श्वास भरत पुढे. ट्विस्ट झाल्यानंतर आपण आता अप अँड डाऊन एक्झरसाइज बघणार आहोत. यामध्ये हात वरती न्यायचे, श्वास भरत पाठी जायचं आहे. आता श्वास सोडत खाली यायचा आहे आणि शरीराला झेला द्यायचा आहे. करा परत. श्वास भरत वर, श्वास सोडत खाली, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली, श्वास भरत वर, श्वास सोडत खाली.
हळूहळू हा एक्झरसाईज वाढवायचा आहे. एखाद्याला चक्कर येऊ शकते, त्यामुळे जपून आपल्याला पाहिजे तेवढ्याच स्वरूपात हा करायचा. आता आपण एक आसनांची शृंखला बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला पाठीचा मणका लूज करण्यासाठी मदत होणार आहे. तर सुरुवातीला दंडस्थितीत बसलेली आहे. त्यानंतर पुढे वाकत हात दोन्ही पावलाच्या बाजूला ठेवायचे आहेत आणि श्वास सोडत डोकं गुडघ्याला टेकायचं आहे. त्यानंतर पुन्हा बैठक स्थितीत यायचं आहे. हळूहळू पाठी जायचं आहे. पाय परत पाठी न्यायचे आहेत आणि पावलं जमिनीला टेकायची आहेत. परत पुन्हा बैठक स्थिती, पुढे श्वास सोडत पुढे, श्वास भरत पाठी. हे करत असताना सुरुवातीला स्पीड कमी ठेवायचा. यापुढे श्वास सोडत पुढे, श्वास भरत पाठी. थोडा स्पीड वाढवा. श्वास सोडत पुढे, श्वास भरत पाठी, श्वास सोडत पुढे, पुढे. रिलॅक्स.